मातृसंस्था म्हणून आपण ज्या संस्थेकडे बघतोय ती म्हणजे भोगावती सहकारी साखर कारखाना, ज्यांनी आजपर्यंत आपली जीवनदायिनी म्हणून राहण्याचं काम केलेलं आहे. खऱ्या अर्थाने 1971ला त्या संस्थेच्या छत्रछायेखाली निर्माण झालेली आणि आज ज्या संस्थेचा वटवृक्ष आपल्याला दिसतोय ती खऱ्या अर्थानं भोगावती सहकारी शिक्षण प्रसारक मंडळ. सर्वांनाच माहिती आहे, शिक्षण प्रसारक मंडळाचा इलेक्शन लागलेला जो घटनाक्रम आहे तो अगदी नेते मंडळी आमच्या सर्वांचे मार्गदर्शक सर्व तुम्हाला पटवून देत आहे. आजच्या आघाडीला जर बघायचं झालं तर उमेदवार देत असताना एक चांगला निकष नेते मंडळी लावला, कारण माझ्यासारख्या शेतकरी कुटुंबातील एका तरुणाला उमेदवारी दिली. खऱ्या अर्थानं हा उदात्त हेतू त्यांनी सांभाळून सर्वच उमेदवार तरुण आहेत, नव्यांचा आणि जुन्यांचा मेळ घालून एक चांगला उदात्त हेतू ठेवून अगदी सक्षम पॅनल उभा करण्याचं काम खऱ्या अर्थाने नेते मंडळी केलेलं आहे. तुमच्या सर्व सुज्ञ सभासदांना आमच्या सर्वच उमेदवारांच्याकडून असेल, पॅनलकडून असेल, अगदी हीच एक मागणी आहे की आमच्यासारखे 13च्या 13 सक्षम उमेदवार सुशिक्षित आहेत, निष्कलंक आहेत, निस्वार्थी आहेत. त्या ठिकाणी गेल्यानंतर जो शिक्षण प्रसारकचा धर्मादायमध्ये असणारा घटनाक्रम आहे किंवा जे काही शेड्यूल चुकीचे आहे, ती खऱ्या अर्थानं त्यावेळी शेतकऱ्यांनी, कष्टकऱ्यांनी उभा केलेली सहकारातून निर्माण झालेली जी संस्था आहे ती पुन्हा एकदा सभासदांच्या हक्काची आणि त्यांच्याच हक्काची बनवण्याचा एक सक्षम अजेंडा घेऊन आज आमचं पॅनेल तुमच्यासमोर उभा आहे. आर्ट्स आहे, सायन्स आहे, कॉमर्स आहे, पण ह्या फॅकल्टी सोडून देखील बरेच व्यावसायिक दृष्टिकोन ठेवून आमच्यासारखे सर्वच उमेदवार आणि नेते मंडळी खऱ्या अर्थानं तो घटनाक्रम बदलून आणखी कॉलेजचा एक इन्फ्रास्ट्रक्चर इतका चांगला असताना देखील त्यामध्ये डेव्हलपमेंट करण्याचे काम करेल. UGC USCच्या ज्या शेड्यूल्स आहेत त्या सगळ्या कंप्लीट करून केंद्र शासन असेल, राज्य शासन असेल, सर्व स्तरातून आपल्यासारख्या सहकारातून निर्माण झालेल्या या शिक्षण संस्थेला पुन्हा बळकटी देण्याचं काम खऱ्या अर्थानं आमच्या सर्वच मंडळींच्याकडून होईल. सर्वच मार्गदर्शन नेते मंडळीचं आहे. जाता जाता इतकंच सांगेल की पॅनेल सक्षम आहे, सुशिक्षित आहे आणि नेते मंडळींनी जो विश्वास टाकलेला आहे तो खऱ्या अर्थानं आता तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवून तुमचं जे अनमोल मत आहे ते आमच्या पदरी टाकणं हीच खरी आमची तुम्हाला एक विनंती आहे. आणि येणाऱ्या 2 तारखेला, येणाऱ्या रविवारी तुम्ही खऱ्या अर्थानं 13च्या 13 शिक्षक कळबशी या चिन्हावर मारून राजर्षी शाहू शिक्षण सेवा आघाडी अगदी भरघोस मतांनी निवडून द्याल आणि तुम्ही सुद्धा आहातच. धन्यवाद.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.